मस्त पुऱ्या वगैरे तळून घेतल्यानंतर असं पाक वगैरे ॲड केला. ते लाडू एक दिवस तरी लागतो पाक असा व्हायला, मग दुसऱ्या दिवशी लाडू करायचे. त्यानंतर शेव केली. शेव एवढी काही म्हणजे मला दाबायला जमत नव्हती. मग किशोरबाईंना खूप कन्व्हिन्स केलं की या मला द्या काढून. त्यानंतर आले ते, मग नंतर शेव केली. त्यानंतर करंजी मला आधी जमत नव्हतं असं बाकूर भरायला त्यामध्ये, पण आता परफेक्ट जमायला लागलो. असा होता आमचा आजचा स्वयंपाक, तीन फराळ. त्यानंतर संध्याकाळी दिवे वगैरे लावले आणि आज तर कमीच लावले होते, पण उद्या खूप असणार आहे. उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका, कारण की खूप काही तुम्हाला युनिक बघायला भेटेल. त्यानंतर मी लास्ट ब्लॉगमध्ये बोललेच होते की तुम्हाला टिपॉय कसा डेकोरेट करायचा हे सांगेल. आता मी जो दिवा डेकोरेट केला होता त्यालाच मी फ्लावरने अजून छान डेकोरेट केलं. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली ना नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर तुम्हाला अजून अशा डेकोरेटवाले आयडिया पाहिजे का मला नक्की सांगा. त्यानंतर मेहंदी काढायची होती, पण नगरला जाणं इम्पॉसिबल होतं. मग घरीच अशी चंद्रकोर काढली ना. असा होता माझा आजचा दिवस. बाय.